वैभवजी सुरावकर.
वैभव सुरावकर.
वैभव.
नमस्कार. आम्ही बऱ्याच दिवसापासून मागणी केली होती वैभवकडे बाकडे देण्याबद्दल, त्याने आम्हाला दिले, त्याचे आम्ही आभारी आहोत.
नमस्कार, मी अनिकेत देशमुख. इथे आमच्या इथे गिरायकांना उभं राहायला व्यवस्थित नव्हतं आणि पाठीमागे बसायला वगैरे जागा नव्हती, तर आम्ही वैभव दादाला सांगितलं की बाकड्यांची व्यवस्था कर, तर त्यांनी लगेच 2 दिवसात पाठीमागे लगेच बाकडे बसवून दिले. आता आम्हाला गिरायकांना सुद्धा बसायला आहे, आम्हाला सुद्धा जेवायला वगैरे चांगलं होतं.
नमस्कार, माझं नाव विवेक सुरेश मोरे. मी आपल्या विठ्ठलनगरमध्ये राहत आहे. आता विठ्ठलनगरमध्ये राहत असताना मला थोडंसं जाणवलं की आपले वयोवृद्ध पुरुष महिला रात्रीचे जेवण झाल्याच्या नंतर इथे चालत असतात आणि चालत असताना त्यांना बसण्यासाठी व्यवस्था नव्हती. तर आपले ॲडव्होकेट संकेतजी भासे आणि आपले वैभवजी सुरावकर यांच्याकडे मी थोडासा फॉलोअप घेतला. वैभव माझा जुना मित्र आहे, त्याच्याशी संपर्क केला. काही समस्या आपल्या विठ्ठलनगरमध्ये जाणवत आहे तर लगेच त्यांनी त्वरित कारवाई करून ह्याच्यावरती विठ्ठलनगरसाठी टोटल 12 बेंचेस अवेलेबल करून दिले आहेत आणि हे सर्व व्यवस्थित करून दिल्याबद्दल मी एक विठ्ठलनगरचा रहिवासी ॲडव्होकेट संकेतजी भासे साहेब आणि वैभवजी सुरावकर साहेब यांचं आभारी आहे.
नमस्कार, मी अनिता घरत, विठ्ठलनगरची रहिवासी आहे. आम्ही इथे संध्याकाळी बाहेर आलो तर आम्हाला बेंच नव्हते बसायला, तर मी बिराजला सांगितलं की आपल्याला बेंच नाही आहे. वैभव सुरावकरांनी आम्हाला बेंच दिले, त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
नमस्ते, माझं नाव बिराज पाटकर. काही दिवसांपूर्वी विठ्ठलनगरचे काही रहिवासी माझ्याकडे आले आणि रिक्वेस्ट केली की आम्हाला काही बेंचेस लागणार आहेत. मी इमिजिएटली मला वैभव आणि संकेतचं म्हणजे माझ्या थॉट आणि त्या लोकांनी मला ॲट the same call सांगितलं की किती बेंचेस पाहिजेत आणि मी बोललो मला थोडं वेळ द्या, मी चेक करतो आणि मी फाइंड आउट केलं की अराउंड 8 बेंचेसची रिक्वायरमेंट आहे. थोड्या दिवसांनी त्या लोकांनी मला अवेलेबल करून दिलं आणि ऑन बिहाफ ऑफ माझ्या पूर्ण विठ्ठल नगर मी खूप ग्रेटफुल आहे. वैभव आणि संकेत हे दोघं माझे चांगले मित्र आहेत आणि I am very thankful to them. Thank you.
Thank you वैभव दादा, तुमच्यामुळे आम्हाला बेंचेस भेटले बसायला. Thank you.